नमस्कार, मी उमेश पाटील. कसे आहेत मित्रांनो? मजेत ना? तुमच्या कोंबड्या सर्वांच्या मजेत आहेत ना? मजेतच पाहिजेत. मित्रांनो, फार्ममध्ये आता आपण जे पक्षी आणले होते ते आता मस्तपैकी बऱ्यापैकी सगळे सेट झालेत. म्हणजे आपण जी पिल्लं आणली होती त्याच पिल्लांची वाढ तुम्ही बघताय की जवळपास 3 महिने, 3.25 महिन्याच्या आसपास पिल्लं झाली. मस्त अशी वाढ झाली त्यांची. ठीक आहे. बाकी इकडे बघताय तर हे इकडे व्यवस्थित सगळं चालू आहे. आता इकडे आपण काय केलं की हळूहळू थोडं थोडं पाणी रात्री चालू करतोय मोटर. म्हणजे काय होतं आहे की इकडून आहे ना प्रॉपर संध्याकाळच्या वेळेस भांडी म्हणजे झाडांना पाणी दिलं की व्यवस्थित होऊन जाते. आता इथे काय आहे की इथे उंदीर वगैरे असतात म्हणून इकडे आंब्यांची वाट लागते, म्हणून ते पाणी सोडलं होतं इकडे ह्या पद्धतीने. हा तुम्हाला मी सांगितलंच मागे की हे आपण आता पूर्ण बंदच करून घेणार आहे, म्हणजे काढूनच टाकणार आहेत. आणि इथे एक आंब्याचं झाड लावून घ्यायला लागेल किंवा मग थोडंसं उंच करून इथे शेवगा वगैरे लावायला लागेल, काहीतरी करायला लागेल. दुसरी गोष्ट, आता असं प्लॅन केलं आहे मी की हा जो शेड आहे ना हा मला काढून टाकायचा आहे आणि ह्या ठिकाणी किंवा ह्याच ठिकाणी असं विचार करतो आहे की केजेस बनवायचे, म्हणजे इथून तर तिथपर्यंत, ठीक आहे, ह्या पोर्शनमध्ये. आणि एक सेम सिमिलर इथे तर समजा शेवगा आहे त्याच्यामुळे इथे करता नाही येणार, पण इथून तर या भागामध्ये, या दोन भागामध्ये <clears throat> केजेस बनवायचं चालू आहे, विचार चालू आहे. बजेट खूप जास्त आहे त्याच्यामुळे थोडासा विचार करायला लागतो, कारण कसं आहे की कुक्कुटपालन सांगितलं की लोकांना वाटतं भरपूर याच्यामध्ये करोडोनी पैसा आहे, सगळ्या गोष्टी आहेत, सगळं मान्य आहे. पण काय होतं की इन्व्हेस्ट करताना कुठेतरी थोडा विचार करून करायला लागतो, कारण विनाकारण त्या गोष्टीकडे हे गेलं. <laughs> आता बघताय कोंबड्या माझ्या मागे मागे मागेच येत आहेत. <laughs> चला या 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 या. तर मित्रांनो, खरं सांगायचं ना तर कुक्कुटपालन व्यवसाय असा आहे, हा कोणी केला पाहिजे खरं तर, ज्यांना दिवसभराचा वेळ निघत नाही आहे किंवा जे लोक रिटायरमेंट झालेत त्यांना काय केलं पाहिजे दिवसभरामध्ये हे कळत नाही आहे, कामं नाही आहेत, तर अशांनी करायला पाहिजे. तुम्ही चांगले चांगले जॉब सोडून जर या कुक्कुटपालनामध्ये येत असाल ना तर मित्रांनो तुमचं भरपूर असं नुकसान होऊ शकतं भविष्यामध्ये. त्याच्यामुळं जॉब सोडून कुक्कुटपालनाकडे वळण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. बाकी आपल्या कोंबड्या इकडे बघताय, तिकडे मस्त आल्यात या पद्धतीने. आणि पिल्लं आहेत ना ही आपल्या मागे मागेच आता फिरतायत इकडे बघा मस्त. ही काही 3.5 महिने झालेत, काही 3 महिन्याची आहेत आणि ग्रोथ जबरदस्त आहे मित्रांनो. आणि काही कोंबडेसुद्धा आहेत आपल्यामध्ये, काही म्हणजे कोंबड्या वगैरे असे ठेवलेले आहेत. तर आपल्याला काय करायचं आता मेन की हा दिसताना कसा तुम्हाला ग्रे फाऊल, जंगल फाऊलमधला असा कोंबडा दिसतो, बरोबर आहे.
मग हा जर ब्रीडर चांगला आहे आणि सांगायचं झालं तर ती कोंबडी मला खूप आवडते, मग या दोघांचं मला प्रोडक्शन घ्यायचं आहे. मग ह्यासाठी मला काय करायचं आहे तर केजेस तयार करायचे आहेत, जेणेकरून आपण त्याच्यामध्ये प्रॉपर असं एक घेऊ शकतो किंवा एक शेड आपण ह्या ठिकाणी पण घेऊ शकतो. असं इकडे फक्त इकडे पाणी साचतं त्या पद्धतीने जरा एक करायला लागेल. पण माझं मत चाललं आहे की इथून जर इथपर्यंत जरी घेतलं तर बऱ्यापैकी मोठं शेड होऊ शकतं. आणि ही जागा जी आहे ही आपल्याला काही एवढी यूज येत नाही आहे. आणि ह्या ठिकाणी जर केलं तर कसं आहे की आपल्याला त्या शेडमध्ये पूर्ण बंदिस्त असणार आहे, म्हणजे केजेस असणार आहेत, म्हणजे दिवसभराचं खाद्य पाणी वगैरे सगळं त्याच्यामध्येच निप्पल सिस्टमने करायला लागणार आहे. तर एकतर ह्या ठिकाणी करू शकतो, ह्या ठिकाणी केलं तर बेटर राहील माझ्या मते, कारण दिसायलाही सुंदर राहील. ह्या ठिकाणी करू शकतो किंवा मग एक ह्या किंवा मग ह्या ठिकाणी, म्हणजे दोन लांबच्या लांब असे शेड तयार होतील जे बघा इथे, आणि परफेक्ट ईस्ट ईस्ट वेस्ट होणार आहे, त्याच्यामुळं परफेक्ट काम होऊन जाईल. तरी बघूया ह्याच पद्धतीने कसं होतं आहे. तर हे प्लॅन चालू आहे. म्हणजे काय होईल की मला प्युअर गावठीमध्ये ज्या काही गोष्टी आवडतात म्हणजे खरोखर, तर त्यांचं आपण इथे प्रोडक्शन घेऊ शकतो. त्याची एक त्याचं सेपरेट अंडी आपल्याला भेटणार आहेत त्या केजेसमधले, त्याच्यावर मार्किंग करून ह्या ह्या नंबर वाईज सगळं आपण करू शकतो. आणि ते केलं तर आपण जे आपल्याला ब्रीड पाहिजे ते आपण तयार करू, म्हणजे एक जेनेटिक बोलतात किंवा एक जनरेशन बोलतात, तर ते आपण तिथे हे करू शकतो. ठीक आहे, त्या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण मित्रांनो इकडे नियोजन आहे. ठीक आहे, बाकीचं इकडे आहे खाद्य वगैरे आपण तुम्ही बघताय, तर आपण खाद्यामध्ये कुठेही तुम्हाला इकडे भाजीपाला दिसत नाही आहे किंवा मग हॉटेलचं वेस्ट दिसत नाही आहे, तर आपण प्रॉपर करतो इथे लेअर फीड वगैरे. तुम्ही आता इथे बघताय तर हे लेअर फीड आहे, बघू शकता. आणि काही कोंबड्या आता पकडून ठेवल्यात, ज्या कोंबड्या आपल्याला सेल करायच्या आहेत. ठीक आहे, तर आता इकडे लिटर खूप घाण झालं आहे, इकडे बघू शकता. तर लिटरची अवस्था खूप बेकार झाली, तर आपल्याला ते लिटर आता काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता काही कोंबड्या इकडे आल्यात, इकडे आजारी पक्षी असतो तर आपण इकडे ठेवतो, हे केजेस त्याच्यासाठी वापरतोय आता. आणि इकडे जे आहेत हे बघू शकता, तर हा जो माल आहे हा आपण पूर्ण असा आता इकडे हे केला आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्या मालाला आपण आता सेल करणार आहेत. एक नाशिकला आमची एक अजून एक ब्रांच ओपन होते, तर त्या ठिकाणी आपण हे माल पाठवतो आहे. बाकी तुम्ही बघताय क्वालिटी जबरदस्त अशी क्वालिटी होते मित्रांनो. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने पूर्णचं पूर्ण नियोजन चालू आहे.
Step by step, step by step. आता बघाल तर कसं आहे की ह्या ठिकाणी आंब्याची झाडं जी आहेत ते आता व्यवस्थित अशी होत आहेत. त्याच्यामुळं भविष्यामध्ये सावलीचा किंवा मग कसलाच आपल्याला टेन्शन राहणार नाही. आंबे मस्तपैकी मोठे होत आहेत. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने मित्रांनो पूर्ण असं पूर्ण नियोजन आहे. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.